नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट आली की सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आणखी एका जिल्ह्याचं मैदानी चाचणीच्या गुणावर लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची कट ऑफ यादी जाहीर करण्यात आली. संपूर्ण माहिती आहे मित्रांनो. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता लेखी परीक्षेकरता एकाच दहा प्रमाणात पात्र उमेदवाराची तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आली. दिनांक पाहू शकता एकोणतीस सात रोजी, म्हणजे आत्ताच ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा आस्थापनेवर रिक्त पदाकडे तीनशे चा चौवेचाळीस पदाकरता तुमची एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून ते सत्तावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत जी मैदानी चाचणी झाली होती त्या गुणांच्या आधारावर ही संपूर्ण यादी आहे. यामध्ये संपूर्ण कॅटेगरीनुसार यादी दिलेली आहे. त्यानंतर एकाच दहा प्रमाणे लेखी परीक्षेकरता तात्पुरता पात्र गुणांक तक्ता जाहीर करण्यात आले. यामध्ये तुमचे प्रत्येक कॅटेगरीनुसार कशा प्रकारे कट ऑफ लागले ते देखील पाहू शकता. तर जनरलसाठी पाहू शकता मित्रांनो, जनरलसाठी जे कट ऑफ लागले आहे ओपनसाठी सत्त्याण्णव मार्कांचं कट ऑफ लागले आहे जनरलसाठी, एस सीसाठी एक्क्याण्णव, एस टीसाठी त्र्याण्णव, व्ही जे ए कॅटेगरीसाठी पंच्याण्णव मार्कांचं कट ऑफ लागलं आहे. त्यानंतर एन टी बीसाठी पंच्याण्णव गुणांचं, एन टी सी पंच्याण्णव आणि एन टी डीसाठी पंच्याण्णव, एस बी सी त्र्याण्णव आणि ओ बी सीसाठी पंच्याण्णव अशा प्रकारे ओपन कॅटेगरीसाठी जे कट ऑफ लागलेलं आहे हे कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर जे पोर्ट कोट्यामध्ये आहे त्यांच्यासाठी कट ऑफ लागला आहे पंच्याण्णव टक्क्यां पंच्याण्णव मार्कांचं लागलेलं आहे. त्यानंतर पोर्ट कोट्यामध्ये जे एस सी कॅटेगरी आहे ते अठ्ठावन्न मार्कांचं लागलेलं आहे. एस टीसाठी एकोणनव्वद आहे, एन टी बीसाठी इथं जागा नाहीत मित्रांनो, तर एन टी सीसाठी एक्क्याण्णव मार्कांचं कट ऑफ लागलं आहे आणि ओ बी सीसाठी त्र्याहत्तर मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे स्पोर्ट कोट्यामध्ये. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड जे आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी पंच्याण्णव गुणांचं कट ऑफ लागलं आहे. त्यानंतर अडुसष्ट मार्कांचं कट ऑफ लागलं आहे, सत्तर गुणांचं देखील कट ऑफ लागलं आहे. त्यानंतर जे ई डब्ल्यू एस त्यांच्यासाठी बावन्न मार्कांचं देखील कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता एक्स सर्व्हिसमॅन जे डिपेंडेंट आहेत मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ऐंशी गुणांचं ओपन कॅटेगरीमध्ये लागलेलं आहे. त्यानंतर पन्नास मार्कांचं एस सी कॅटेगरीमध्ये लागलेलं आहे. त्यानंतर एन टी सी कॅटेगरीसाठी एकोणसत्तर मार्कांचं कट ऑफ लागलं आहे आणि ओ बी सीसाठी पन्नास गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर पोलीस बॉय म्हणजे पोलीस पाल्य आहे त्यांच्यासाठी एकोणनव्वद मार्कांचं कट ऑफ लागलं आहे. त्यानंतर चौसष्ट मार्कांचं कट ऑफ लागलं आहे आणि एस टीसाठी साठ गुणांचं कट ऑफ लागलं आहे दिलेले आहे. त्यानंतर लिस्ट देखील पाहू शकता, अशा प्रकारे संपूर्ण लिस्ट तुम्हाला जाहीर केलेली आहे. यामध्ये कशा प्रकारे मुलांना मार्क पडले आहे ते देखील पाहू शकता. यामध्ये पाहू शकता तुमचं नाव, ॲप्लिकेशन I D दिलं आहे, त्यानंतर नाव दिलेलं आहे, तुमची बर्थ डेट दिलेलं आहे. शंभर एक्स सर्व्हिसमॅनला शंभरपैकी शंभर मार्काचं देखील सिलेक्शन झालं आहे. त्यानंतर शंभर मार्क आहेत, नव्वद मार्क आहेत, अशा प्रकारे कट ऑफ देखील आपण सांगितलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट आपण पाहिलं आहे, प्रत्येक कॅटेगरीनुसार व्यवस्थित पाहिलं आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे पोलीस भरतीविषयी जेवढे काही पेपर झाले त्या संपूर्ण पेपरचं विश्लेषण आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ते देखील तुम्हाला पाहता येणार आहे. आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट आली, नवीन नोटिफिकेशन आलं की सर्वात अगोदर तुम्हाला माहिती मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.